नमस्कार मित्रांनो, भारत लवकरच तिसरी महासत्ता होईल, कारण आपण आता चौथी महासत्ता आहोत. अजून एक किंवा दोन वर्षात आपण जपानला मागे टाकून तिसरी महासत्ता होणार आहोत. तेव्हा त्याचा आनंद सगळ्या भारतीयांना आहे, मलाही विशेष आनंद आहे. पण जेव्हा आपण महासत्ता होऊ तेव्हा महासत्ता झालेले जपान, जर्मनी, इंग्लंड, चीन आणि अमेरिका हे पाच देश महासत्ता होते. त्याच्यातले आत्ता अमेरिका, चीन आणि जपान तीन महासत्ता आहेत. चौथा नंबर भारताचा आहे. वरच्या तीन महासत्ता क्रमाने खाली जातील, आपण वरती चढत जाऊ. अर्थात अमेरिकेची बरोबरी करायला आपल्याला अजून वीस ते पंचवीस वर्ष लागतील. पण आशा करूया एक दिवस तोही उगवेल आणि तो सोन्याचा दिवस उगवावा असं समस्त भारतीयांची इच्छा आहे आणि तसंच घडावं अशी आपण कामना करूया. खरं तर जेव्हा आपण महासत्ता होऊ तेव्हा आज आपल्या देशामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्या तशाच चालू द्यायच्या का याचा आपण प्रथम विचार करावा लागेल. कारण महासत्ता म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर आपल्या देशातले प्रत्येक नागरिकाला मिळणारे अधिकार, प्रत्येक नागरिकाची आर्थिक स्थिती उत्तम होणे, त्याच्याकडे चांगला पैसा येणे, त्याचे आरोग्य, त्याचे घर, त्याची स्वच्छता आणि त्याला मिळणारी नोकरी किंवा व्यवसाय यासुद्धा गोष्टी सगळ्या त्याला मिळायला हव्यात, तरच आपण महासत्ता होऊ. पण ह्या महासत्तासोबत फक्त अर्थव्यवस्था आपली बळकट झाली म्हणजे आपण महासत्ता होऊ असं नव्हे, तर अमेरिका, चीन ह्या देशामध्ये ज्या प्रकारची राहणीमान आहे ते उंचावणं आपल्या देशासाठी गरजेचं आहे. त्याच पद्धतीने ह्या देशात स्वच्छता, ह्या देशात भाईचारा, ह्या देशात समानता येणेही गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला काही अधिकार मिळतात, काही फायदे मिळतात, तेव्हा काही हक्क मिळत असताना आपली जबाबदारी अधिकच वाढते. मग अशा जबाबदारी वाढलेल्या काळामध्ये आपण कसं वागावं असं जर आजचं चित्र बघितलं ते ते फारसं भूषणावं नाही. कारण अलीकडे म्हणजे आत्ताच अशा अनेक गोष्टी घडल्या आणि त्या आपण टी व्हीवर, पेपरामध्ये वाचत असतो. त्याच्यात एक प्राथमिक काही गोष्टी तुम्हाला मी सांगतो. महत्त्वाचं म्हणजे आत्ताच एका कमिशनरला एका पार्षदने एका मोठ्या शहरामध्ये बोलाचालीतून मारहाण केली आणि त्याला फरफटत नेलं. त्याच प्रकारे टोल नाक्यावर टोल भरताना आमदार, खासदार किंवा एखादा पदाधिकारी, राजकीय पुढारी जेव्हा टोल नाक्यावर पैसे भरताना दादागिरी करतो आणि टोलवाल्या कर्मचाऱ्यांना बदडतो, तेही आपण बघितलेलं आहे. त्याच पद्धतीने आज मी एक रस्ता बघितला. एका शहरातला हायवेला सारखा दिसणारा तो रस्ता, पण त्या रस्त्यामध्ये मधोमध झाडं होते आणि लोक आजूबाजूने प्रवास करत होते. हेही फारसं भूषणावं नाही, कारण ते झाडं जर त्या रस्त्यावर उभे असतील तर जाणारा येणारा वाहक हा केव्हाही त्याला धडकू शकतो आणि त्याचा जीव जाऊ शकतो. तेव्हा याचंही भान ठेवणं आपण गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण शहरामध्ये बाजारपेठेत आडवी तिडवी गाडी लावून देतो आणि निघून जातो. कधीकधी पुढे चार सहा मोटरसायकल उभे असतात आणि एक चारचाकी मागून लावली जाते. तो चारचाकीवाला चार तास दोन तास येत नाही. पुढच्या गाडीवाल्यांना त्यांची गाडी काढायला रस्ता राहत नाही. हेही आपण बघितलेले आहे. असेच एका पोलीस अधिकाऱ्यासमोर एका आमदाराने अरेरेवी केली आणि माझ्यासोबत माझाही बॉडीगार्ड त्याच्या बंदुकीसहित आत स्टेडियममध्ये गेला पाहिजे असा त्याने हेका धरला. त्या मॅडम ऐकल्या नाही, त्याबद्दल त्यांनी त्या मॅडमला बरंच काही सुनावलं. म्हणजे असे सगळे प्रकार आहेत. आपल्या देशातले अधिकारी, आपल्या देशातले कर्मचारी जेव्हा आपल्याला काही शिस्त लावायला बघतात तेव्हा आपल्याला ती शिस्त नको आणि घरी आल्यावर जेव्हा आपण असं काहीतरी अराजक बघतो तेव्हा आपण पोलिसांना दोष देतो. तसंच मित्र हो, मोदी यांनी दहा वर्षापूर्वी देश स्वच्छताचं अभियान राबवलं. त्यानंतर गल्लीबोळामध्ये जी घाण, आपल्या घराच्या आजूबाजूची घाण आहे ती आपण फारसं उचलत नाही आणि घरातली घाणसुद्धा रस्त्यावर आणून टाकतो. तेव्हा याही गोष्टी आपल्याला दुरुस्त करावं लागतील आणि जर महासत्ता व्हायची असेल तर एक <clears throat> सभ्यतेची पातळी गाठावं लागेल. समाजामध्ये राहताना आपल्याला काही नियम, काही अटी पाळावं लागतील. शासनाने जे कायदे कानून केले आहेत ते सुद्धा सक्षी सक्तीने ते जर राबवत असतील तर त्याला आपल्याला होकार द्यावा लागेल. मग मी आमदार आहे, मी खासदार आहे, मी एखाद्या आमदारचा मित्र आहे किंवा एका आमदारचा मुलगा आहे असं म्हणून चालणार नाही. तेव्हा भरधाव गाड्या नेणं, त्यानंतर त्या कुठं आडव्या तुडव्या लावणं, उगीच कोणाशी तरी डोकं लावून मारामारी करणं किंवा मागे तरी बऱ्याचदा आपले लोक, विशेष म्हणजे काही संघटनाचे लोक, भारत माताजी काय बोलला नाही, श्रीराम का बोलला नाही म्हणून एखाद्या अल्पसंख्याक व्यक्तीला मारहाण करतो, ही प्रकार फारसे चांगले नाहीत. कारण ते लोकशाहीमध्ये तुम्हाला ज्याला त्याला प्रत्येकाला अधिकार आहे. काही कोणाचं चुकत असेल त्यासाठी कायदा आहे. आजच मुंबईला मनसे एम एन एसचे कार्यकर्ते यांनी एका अमराठी भाषिकाला तू मराठी का बोलत नाही असं म्हणून त्यांच्या कानपड्यात लगावला. हेही योग्य नव्हे. तेव्हा जर महा भारताला महासत्ता व्हायची असेल तर नुसती आर्थिक बाबतीत महासत्ता होऊन चालणार नाही. त्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांभाळावं लागतील आणि त्या पद्धतीने वागावं लागेल. तसंच दोन दिवसापूर्वी आमच्या जवळच्या शहरामध्ये काही गायींनी एखाद्या एका व्यापाऱ्याला धडक दिली आणि त्याला अक्षरशः चेंगरून मारलं. अर्थात खरं जर बघितलं, शहरामध्ये ह्या गायी मोकाट सुटतात आणि त्यांचे मालक सकाळी सोडून देतात आणि संध्याकाळी त्यांना गोठ्यावर नेऊन सकाळी दूध काढून परत सोडून देतात. हा जो प्रकार आहे याला ते मालक तर जबाबदार आहे, पण त्यापेक्षा नगरपालिका, महानगरपालिका जास्त जबाबदार आहे. अशा अधिकाऱ्यांनी कडक शासन करत ह्या ज्या कोणाच्या गायी असतील त्यांना दंड केला पाहिजे किंवा त्या गायी पांजरपोळमध्ये सोडून दिल्या पाहिजे. कारण मोटरसायकलवाला, मोठ्या गाडीवाला, पादचारी यांनाही ह्या गायींचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. जरी त्या गोमाता असतील पण तरीही त्या जर अशा ट्रॅफिकमध्ये उगीच कोणाला चिरडत असतील तेही फारसं बरोबर नाही. अशा या साध्या साध्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हा आम्हाला सहज शक्य आहेत, शासनालासुद्धा शक्य आहेत. तेव्हा शासनाने या सगळ्या गोष्टींचा त्यांनी विचार करण्याबरोबर भारतीय नागरिकांनी या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्यामध्ये एक शिस्त जेव्हा तुम्ही राबवाल तेव्हा भारत अर्थव्यवस्थेमध्ये महासत्ता झाली हे खरोखर चांगलं होईल. त्यासाठी समाजामध्ये सुद्धा हे परिवर्तन गरजेचं आहे. तर त्या महासत्तेला अर्थ आहे, तर त्या जागतिक तुमच्या पुढे जाण्याला काहीतरी अर्थ आहे. मित्र, नमस्कार.